आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांचे आपले लाडके गणपती बाप्पा दोन दिवसाने येणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरच्या घरीच गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची आणि साहित्य काय लागणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरीच गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकतो. पण काही काही गोष्टी बऱ्याच जणांना माहीत नसतात आणि माहीत जरी असतील तरीही तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला माहीत नसतील यातल्या गोष्टी काही तर त्यांना देखील समजतील आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठा ते देखील घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकतील. तर आता लगेचच आपण व्हिडिओकडे वळूयात. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी समया प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत, कारण कुठलीही पूजा असते, पूजन असतं तर ते अग्नीच्या साक्षीने केलं जातं. तर आता चौरंग पाट ज्याच्यावर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करणार आहात ते मांडून घ्यायचं. नंतर आता कलश आपण स्थापना करून घेऊया. त्यासाठी स्वच्छ पाणी घ्या, एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, फूल, हळद कुंकू टाकायचं. विड्याची पाच पानं आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायची आहेत आणि नारळ आपल्याला ठेवायचा आहे. विड्याच्या पानांऐवजी तुम्ही आंब्याची पानं देखील, पाच आंब्याची पानं देखील वापरू शकता. तर आता बघा, आधी अक्षदा आपण तिथे ठेवायच्या, हळद कुंकू त्यावरती व्हायचं आणि त्या अक्षतांच्या आसनावरती आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कधीही कलश स्थापना करताना त्याच्या खाली तांदूळ किंवा गहू यांची राशी करायची आणि नंतरच कलश स्थापन करायचा. तर पहिल्या दिवशी असा कलश स्थापन करायचा, पुन्हा पाच दिवस, सात दिवस किंवा दहा दिवस या कलशाला हात लावायचा नाही. तर ही कलश स्थापना केलेली असते. कुठल्याही मंगल कार्याची सुरुवात कलश स्थापनेपासून केली जाते. तर आपल्याला तिथे असा कलश स्थापन केल्यानंतर अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचे तांदळाचं. आता तांदळाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पूजनासाठी जे तांदूळ वगैरे लागतात ते सेपरेट तुम्ही विकत आणा. सतत हात लावलेले वगैरे तांदूळ गणपतीच्या पूजनाच्या वेळेस वापरू नका किंवा कुठल्याच पूजनाच्या वेळेस वापरू नका. तर स्वस्तिक असा काढून घेतलेला आहे आपण, त्यावरती हळद कुंकू टाकायचं, कारण पांढऱ्या तसेच तांदूळ ठेवू नये पांढरे. त्यावरती बघा एक छोटासा चौरंग मी ठेवलेला आहे. तुमच्याकडे पाट असेल तर तुम्ही तो घ्या, त्याच्यावरती ठेवा. कारण आता बघा मूर्ती मोठी नाही आहे माझ्याकडे, इथे छोट्या मूर्तीचीच मी प्राणप्रतिष्ठा करून दाखवणार आहे. त्यामुळे असं मी छोटासा पाट जो आहे, चौरंग आहे तो ठेवलेला आहे, त्यावरती एक वस्त्र ठेवलं आहे. आता दिवा प्रज्वलित करून घेते. समया प्रज्वलित आधीच केलेल्या, आता दिवा प्रज्वलित करून घेऊया. दिव्याला देखील अक्षतांचं आस आसन द्यायचं, म्हणजे थोड्या अक्षता टाकायच्या, त्यावरती दिवा प्रज्वलित करायचा.
तुपाचा किंवा तेलाचा, हळद कुंकू दिव्याला वाहून घ्यायचं, फूल वाहून घ्यायचं आणि पूजनाला सुरुवात करायची. आता बघा, विड्याची पानं जी आहेत ती पाच विड्याची पानं म्हणजे जोडी, पानाची जोडी जी आहे ती पाच ठिकाणी ठेवायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. त्यावरती हळकुंड, खारीक, पूजेचा बदाम आणि सुपारी असे पाच साहित्य तुम्हाला प्रत्येक विड्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक रुपयाची नाणी पाच तुम्हाला प्रत्येक विड्यावरती ठेवायचे आहेत. प्रत्येक विड्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं, थोड्या थोड्या अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि फुलं देखील प्रत्येक विड्यावरती आपल्याला ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा, पाच विडे आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. एखादं काही साहित्य नसेल तर नाही ठेवलं तरीही चालेल. आता आपण सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीची जी स्थापना आहे ती गणपती बाप्पा म्हणून आपण करणार आहे. आता घरामध्ये तुमच्या छोटीशी मूर्ती असेल गणपती बाप्पांची, चांदीची, पितळेची, ती तुम्ही घेतली तरी चालेल. आता दुधाने अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. एकवीस वेळा दुधाचा आणि पाण्याचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर हळद आणि कुंकूमध्ये पाणी मिक्स करून त्या कुंकवाच्या पाण्याचा देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ओम गं गणपतये नमः असा तुम्हाला जप करायचा आहे. अथर्व शीर्षाचं पठण यावेळेस तुम्हाला जमत असेल तर अवश्य करा, नसेल जमत तर तुम्ही ओम गं गणपतये नमः असा जप करायचा. नंतर बघा, अक्षता खाली ठेवलेल्या आहेत, त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांना लाल फूल त्याचबरोबर दुर्वा अर्पण करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सुपारीचं पूजन किंवा मग घरामध्ये चांदीची किंवा पितळेची गणपतीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची आपल्याला स्थापना इथे करून घ्यायची आहे. आता त्यानंतर बघा, जो कलश स्थापना आपण केलेले आहे त्याला आपण वस्त्र घालून घेऊया. कापसाचं वस्त्र जे मिळतं ते आपल्याला इथे घालायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे. आता बघा या ठिकाणी इथे थोडेसे तांदूळ मी या वस्त्रावरती पण ठेवलेले आहे. आता जी गणेश मूर्ती तुम्ही आणणार आहात ती आपल्याला या स्वस्तिकवरती ठेवायची आहे किंवा स्वस्तिकवरती पाट ठेवून त्यावर वस्त्र अंथरून त्यावरती तुम्ही तुमची जी गणेश मूर्ती आहे ती ठेवायची आहे. इथे मी छोटीच मूर्ती घेतलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, जी मोठी मूर्ती आहे ती या स्वस्तिकावरती ठेवायची आहे. आता बघा, एक आपल्याला फूल घ्यायचं आहे. हे जे फूल आहे ते आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांवरती असं त्या फुलाने हे पाणी जे आहे ते पाच वेळा आपल्याला शिंपडायचं आहे आणि ओम गं गणपतये नमः असं बोलायचं आहे. आता बघा, मूर्ती मोठी असल्यामुळे आपल्याला मूर्तीचा अभिषेक तर काही करता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने फुलाने आपल्याला पाच वेळा पाणी मूर्तीवरती शिंपडून घ्यायचे.
आणि ते फूल पण तिथेच आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता मूर्तीला आपण कुंकू, अष्टगंध, गुलाल हे सर्व लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला आपला उजवा जो हात आहे तो गणपती बाप्पांच्या हृदयावरती ठेवायचा आहे आणि आपला डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला तिथे ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असा जप करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. म्हणजेच गण मूर्तीमध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण आणणे याला असं म्हणतात. त्यानंतर दुर्वांची जुडी घ्यायची किंवा एक दुर्वा घ्यायची आहे तीन पात्यांची, तुपामध्ये बुडवायची आहे ती आणि तुपामध्ये बुडवून ती दुर्वा जी आहे ती गणपती बाप्पांच्या डोळ्यांना, त्यानंतर कानांना, हाताला असे सगळ्या अवयवांना त्यांच्या ती दुर्वा जी आहे तुपात बुडवलेली ती स्पर्श करायची आहे. आता बघा, ही दुर्वा जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करून घेऊया. आता जानवं वाहून घेऊया. हे जानवं अर्पण करत असताना डाव्या हातावरून उजव्या हातावर येईल असं अर्पण करायचं. थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स करून त्यामध्ये हे जानवं बुडवायचं आहे आणि थोडंसं हे जानवं पिवळं करून घ्यायचं आहे हळदीने आणि मग गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं. आता सगळ्या प्रकारची फुलं, त्याचबरोबर पत्री असेल तुमच्याकडे, आघाड्याची पानं, तर ती देखील गणपती बाप्पांना तुम्ही पूजेमध्ये अर्पण करू शकता. आता गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे. आधी आपल्याला इथे चौकोनी पाण्याचं मंडल तयार करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला असा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवून नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्याचबरोबर घंटापूजन देखील आपल्याला करायचं आहे. आता पुन्हा आपल्याला इथे पाण्याचं चौकोनी मंडल तयार करायचं आहे आणि त्यावरती जेवढी काही फळं आहेत तुमच्याकडे तर तो फळांचा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. आता धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि नेहमी माझ्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य नांदू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने कापूर घेऊन गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. घरामधले जेवढे सदस्य आहे त्या सर्वांनी या आरतीला उपस्थित राहायचं आहे आणि सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही या वर्षीची गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करू शकता.
यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सात सप्टेंबरला शनिवारी गणेश चतुर्थी आलेली आहे. शनिवारी सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे या वेळेत आपल्याला गणेशाची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना आवडणारे मोदक तुम्ही बनवू शकता. मोतीचूर लाडू, बुंदीचे लाडू हे नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर जे काही तुम्ही जेवणामध्ये सात्विक जेवण तयार करणार असाल ते तुम्ही नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना दाखवू शकता. रोज काही ना काहीतरी नैवेद्य करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नाही जमले तर साखर भात हे तरी तुम्ही नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना दाखवायचे आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना गणेश स्थापना कशी करायची हे सोप्या पद्धतीने कळेल आणि नक्कीच या व्हिडिओचा वापर होईल. सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा.